नमस्कार मंडळी, झणझणीत गावरान पदार्थ म्हटले की भल्या भल्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. आजची थाळी तर इतकी साधी सोपी आणि झटपट होणारी आहे, कुठलंही तामझाम न करता जबरदस्त थाळी तयार केली म्हणून सगळ्यांनाच खूप आवडेल. दोन मध्यम आकाराचे कांदे आपण फोडून घेणार आहोत, त्याचसोबत थोडी मोठ्या आकाराची खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे. आता गॅसवर आपण एक जाळी ठेवणार आहोत आणि कांदा आणि खोबरं डायरेक्ट गॅसवर भाजून घेणार आहोत. आज आपण नेहमीची मसाल्याची भाजी करत नाहीये म्हणून खोबरं आणि कांदा असाच भाजणं गरजेचं आहे. चुलीची सोय असेल तर चुलीमध्ये नक्की भाजून घ्या. खोबरं मात्र पटकन भाजलं जातं म्हणून चिमट्याने पकडून सगळ्या बाजूने फिरवून छान असं भाजून घ्यायचं. खोबरं संपूर्ण भाजून झालं की गार करून त्याला किसून सुद्धा घ्यायचंय. खोबरं लवकर भाजलं जातं, कांदा भाजायला थोडा वेळ लागतो, त्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं. इथे कांदा आणि खोबरं छान भाजून घेतलेलं आहे. खोबरं भाजल्यानंतर किसून सुद्धा घेतलं. आता हे किसलेलं खोबरं मिक्सरच्या भांड्यात काढायचं, त्याचसोबत भाजलेले कांदे सुद्धा काढायचे. तुम्हाला आता जरी वाटणाचं साहित्य जास्त वाटत असलं तरी ते का बरं तुम्हाला पुढे कळेलच. त्यामध्ये एक इंच आलं, बारा ते पंधरा लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीरीच्या फक्त काड्या घेतल्या तरीही चालतील. आता सुरुवातीला पाणी न घालता छान बारीक वाटायचं, नंतर अगदी थोडं पाणी घालून मस्त बारीक असं काळं वाटण तयार करून घ्यायचं. छान असं काळं वाटण आपलं तयार करून झालंय, मस्त बारीक वाटलंय, छान बारीक वाटून घ्यायचं. इथे कुकरमध्ये चार चमचे तेल गरम केलंय, थोडंसं तेल जास्तच लागतं. त्यामध्ये वाटण घालायचंय. आता हे वाटण आपल्याला मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. छान वाटण परतणं गरजेचं आहे. वाटण परतत असताना जर तेल उडत असेल तर वरतून अर्धवट झाकण ठेवलं तरीही चालेल. तर हे वाटण मी मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेते, सात ते आठ मिनिटं लागेल. वाटण परततंय तोपर्यंत इथे पहा, आज आपल्याकडे मराठवाडा लातूरमधून माऊली मसाले यांचा स्पेशल काळा मसाला आणि नॉनव्हेज स्पेशल गरम मसाला आलेला आहे. आज आपण हे मसाले वापरून कुठलंही तामझाम न करता झणझणीत काळं मटण आणि मटन सुक्का बनवणार आहोत. तुम्हाला हे मसाले घ्यायचे असेल तर स्क्रीनवर जो नंबर दिसतोय तिथे तुम्ही व्हॉट्सअप करून हे मसाले घर बसल्या ऑर्डर करू शकतात. हे मसाले पूर्णपणे नैसर्गिक आहे, कलर केमिकल विरहित आहे. बावीस प्रकारचे खडे मसाले लवंगी आणि गुंटूर मिरची वापरून केले जातात. इतकंच काय तर डंकावर कुटून केले जातात मंडळी. अजून काय हवंय, घर बसल्या फ्री होम डिलिव्हरी मिळणार आहे. अगदी मस्त झणझणीत हा काळा मसाला आहे आणि हा गरम मसाला सुद्धा खूप फ्लेवरफुल आहे. हे मसाले वापरून आज आपण झटपट असं झणझणीत काळं मटण आणि मटन सुका करतोय. तुम्ही सुद्धा हे मसाले नक्की ऑर्डर करा. हे वाटण आपलं छान परतलेलं आहे, मस्त तेल सुटलेलं आहे. तुम्ही म्हणाल डायरेक्ट वाटण परतायला घेतलं, मटण शिजवलं नाही, तर मंडळी खास रेसिपी आहे, शेवटपर्यंत पहा. वाटण मस्त परतलं, त्यामध्ये दोन चमचे बेडगी मिरची किंवा काश्मीरी मिरचीचं तिखट घालायचं रंगासाठी.
थोडीशी हळद घालायची आणि चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता आपण इथे अर्धा किलो मटण वापरणार आहोत, म्हणून माऊली मसाले यांचा दोन चमचे आपण काळा मसाला घालणार आहोत. हा मसाला तयार करताना लवंगी मिरची आणि सगळे खडे मसाले आहे, म्हणून अजून दुसरे कुठलेच मसाले किंवा तिखटपणासाठी मिरची पावडर वगैरे घालण्याची गरज नाही. त्यानंतर भाजीचा सुगंध आणि चव अजूनच छान लागावी म्हणून माऊली मसाले यांचा नॉनव्हेज स्पेशल मसाला पाव चमचा आपण इथे घालतोय. छान असं दोन तीन मिनटं परत परतून घ्यायचं, म्हणजे मसाल्यांचे फ्लेवर छान खुलून येतात. एक दोन वेळा काय झालं ना मंडळी, मिस्टरांनी त्यांच्या मित्राच्या इथे काळं मटण खाल्लं होतं. मला तयार करायला सांगितलं, मी तयार तर केलं, पण फक्त वाटण करून काळं मटण इतकं परफेक्ट होत नाही. त्यासाठी हा काळा मसाला असणं सुद्धा गरजेचं असतं. तुम्ही सुद्धा नक्की ऑर्डर करून पहा. आता मसाले घालून सुद्धा दोन तीन मिनटं परतून घेतलं. आता जे वाटण आपण परतलंय त्यामधलं दीड मोठा चमचा वाटण आपण बाजूला काढलंय. मोठा चमचा म्हणजे जी रस्सा वाढण्याची पळी असते त्याने, ते का बरं ते तुम्हाला पुढे कळेलच. आता उरलेल्या वाटणामध्ये कुकरमध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं अर्धा किलो मटण घालायचंय. मटण डायरेक्ट आपल्याला घालायचंय, आधी अळणी मटण शिजवून घेण्याची गरज नाही. मटण मसाल्यामध्ये चांगलं एकजीव करायचं आहे. जे आपण साईडला वाटण काढून ठेवलं ते खूप जास्त ठेवायचं नाही. जी रस्सा वाढण्याची पळी आहे त्याने एक ते दीड पळी काढलं तरी पुरेसं होतं. आता मटण चांगलं एकजीव केलं, चवीनुसार मीठ घालायचं आहे. पण माऊलीचा काळा मसाला जो आपण वापरलाय त्यामध्ये खडे मीठ सुद्धा असतं, म्हणून मीठ व्यवस्थित बेतानेच घाला. यावर झाकण ठेवून पाणी न घालता मंद आचेवर पाच मिनिटं वाफ काढायची. इथे पाच मिनिटं वाफ काढली, मस्त असं मटणाला अंगचं पाणी सुटलेलं आहे. सुगंध अप्रतिम येतोय मंडळी आणि रंग काय जबरदस्त आलाय तुम्ही पाहूच शकतात. आता आपल्याला मटण शिजण्यासाठी आणि काळं मटण झणझणीत रस्सासुद्धा होण्यासाठी पाणी घालायचंय. मटणसुद्धा यामध्ये शिजेल म्हणून मी दोन ते अडीच ग्लास इतकं गरम पाणी घातलंय, कारण रस्सा बऱ्याच जणांना असाच प्यायला सुद्धा आवडतो, भाकरीसोबत चुरून खायला सुद्धा आवडतो, म्हणून थोडासा पातळ असावा लागतो. इथे छान मिक्स करून घेतलं. रस्स्याला रंग पहा काय जबरदस्त आलाय. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि कुकरचं झाकण लावून आपण शिजवून घेणार आहोत. तुम्ही म्हणाल तू तर इथे मटण रस्सा केलाय, सुक्कं मटण कसं म्हणते, पण पुढे पहा मस्त झटपट रेसिपी आहे. तर कुकरचं झाकण लावून घ्यायचं. सुरुवातीला चार ते पाच मिनटं गॅस मोठा ठेवायचा. जेव्हा असं वाटतं की शिट्टी होते तेव्हा गॅस कमी करायचा आणि मंद आचेवर पंधरा मिनटं हे मटण शिजवून घ्यायचं, शिट्टी करायची नाही. गॅस कमी करूनही शिट्टी होत असेल तर मग ती होऊ द्या, त्याला आपण काहीच करू शकत नाही. पण एक शिट्टी व्हायला लागली की गॅस कमी करायचा. आता शिट्टी होणार आहे असं वाटतंय तर मी गॅस कमी करते, मंद आचेवर पंधरा मिनटं शिजवते, गॅस बंद करून कुकर गार करून घेते.
इथे पहा मंडळी, पंधरा मिनटं मस्त मटण शिजवलं, त्यानंतर गॅस बंद केला, कुकरची संपूर्ण वाफ निघाली आहे आणि आहा काय जबरदस्त असं झणझणीत काळं मटण तयार झालंय. तरी पाहू शकतात अप्रतिम आहे, रस्स्याची कन्सिस्टन्सी छान आहे आणि मटणसुद्धा परफेक्ट शिजलेलं आहे. मस्त असं झणझणीत झटपट काळं मटण तयार झालं. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता हे या मटणामधनं जे शिजलेले मटणाचे पीस आहेत ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. रस्सा काढायचा नाहीये, फक्त पीस पीस काढायचे. हवे तर थोडेसे पीस तुम्ही काळ्या मटणामध्ये राहू दिले तरीही चालेल. या पीसपासून आता आपण सुकं काळं मटण करतोय किंवा सुकं मटण करतोय. तर हे पीस मी काढून घेते आणि कुकरमधनं हा रस्सा एखाद्या पातेल्यात काढते. तर चला मंडळी, मटणाचे पीससुद्धा प्लेटमध्ये काढून घेतले. आता झटपट सुकं मटण करूया. अगदी थोडंसं तेल घ्यायचं, सात आठ ठेचलेल्या लसूण पाकळ्या आणि एक चिरलेला कांदा घालायचा आणि थोडासा कांदा गुलाबी होईपर्यंत परतायचा, लालसर वगैरे करायचा नाही. सुकं मटण खाताना परतलेला कांदा दाताखाली आला की खूप छान लागतो. कांदा मस्त ला-, गुलाबी होईपर्यंत परतला. आता जे वाटण आपण परतून बाजूला काढलं होतं ते घालायचं, चांगलं मिक्स करायचं आहे. जास्त परतून वगैरे घेण्याची गरज नाही, कारण वाटण आपण सुरुवातीलाच परफेक्ट परतून घेतलेलं आहे. व्यवस्थित एकजीव करून घेतलं. आता अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. मटण शिजवलेलं आहे, मटणामध्ये मीठ आहे, माऊलीचा काळा मसाला वापरला त्यामध्ये सुद्धा खडे मीठ होतं, म्हणून अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. छान असं अर्धा मिनटं परतून घेतलं. परत एकदा तेल सुटलेलं आहे, हे शिजलेलं मटण घालायचं. आहा, इतका जबरदस्त सुगंध येत होता. आणि मसाल्यामध्ये मटण छान असं एकजीव करून घ्यायचं. या पद्धतीने मटण बनवलं की झणझणीत काळं मटण आणि मटण सुक्का आपलं लवकर तयार होतं. मस्त कोथिंबीर घालायची आहे, मध्यम आचेवर दीड दोन मिनटं परतून घ्यायचं. झणझणीत सुक्कं मटण तयार झालं. आज मी मटण बनवलं आहे, तुम्ही याच पद्धतीने चिकनसुद्धा बनवू शकतात. फक्त चिकनला शिजण्यासाठीचा जो वेळ आहे तो थोडासा कमी लागतो. माऊलीचे मसाले मंडळी खरंच परफेक्ट आहे. काळ्या मटणासाठी तर अप्रतिम आणि गरम मसालासुद्धा यांचा खूप छान आहे. अगदी घरगुती मसाल्यांसारखेच मसाले आहे. सुकं मटण तयार झालं. काळं मटण जो रस्सा आहे तो सुद्धा पातेल्यात काढून घेतला. अप्रतिम असा सुगंध होता. पटकन thali सर्व करूया. तर हे आपलं छान असं सुक्कं मटण, वरतून कोथिंबीर घालायची, अगदी सुंदर दिसतंय आणि मिस्टरांनी सांगितलं चवीला सुद्धा अप्रतिम होतं. सोबतच झणझणीत रस्सा आहे, इंद्रायणीचा भात आहे. काळ्या मटणासोबत ना मंडळी ज्वारी किंवा बाजरीची भाकरी वाढली जाते, पण आज मी चपात्याच ठेवल्या. पापड आहे. बाहेर जाऊन खाण्याची काय गरज आहे मंडळी, जर इतके छान पदार्थ घरीच तयार होत आहे. thali दिसायला सुंदर दिसते, चवीला अप्रतिम होते. तुम्ही सुद्धा माऊलीचे मसाले ऑर्डर करा. व्हॉट्सअप त्यांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिला आहे. घर बसल्या हा मसाला येतो, फ्री होम डिलिव्हरी आहे. तो मसाला वापरून ही thali नक्की ट्राय करा. आजच्या थाळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये शेअर करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.
परत भेटते अशाच एक परफेक्ट छानशा पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.